आज मांडवगण फराटाचा आठवडे बाजार आहे आणि ह्या आठवडे बाजारच्या दिवशी उत्तर प्रदेश, बिहार, UP हे असे भरधाव वाहन येत असते आणि वाहनाच्या वेगाचा अंदाज कोणालाही लागू शकत नाही. त्यामुळे मात्र या ठिकाणी एखादी अपघाताची घटना ही घडण्याची आपण वाट पाहणार आहोत का? कोणतेही वाहन पहा, सावकाश नसते या ठिकाणी आणि अगदी कॉर्नरलाच हे लोक आपला व्यवसाय लावतात. यांना अनेक वेळा सांगूनही ऐकत नाही. त्यांच्यावरती कायदेशीर कार्यवाहीची आवश्यकता नाही का? हेही अतिशय महत्त्वाचे आहे. यांना बाजारतळामध्ये जागा असतानाही हे रस्त्यावरच आपला व्यवसाय लावतात. हो भैया, रोड पे लगाने का नहीं, अंदर बाजार में जाने का, यहीं पे ॲक्सिडेंट हो सकता है. हे पहा, असे भरधाव वेगात वाहन येत असते आणि या ठिकाणी ही जागा वाहनांसाठी आहे. एखाद्या वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्यास अथवा ब्रेक फेल झाल्यास यांच्याकडे खरेदी करणारा ग्राहक हा त्या ग्राहकाला अपघात होऊ शकतो, त्या ग्राहकाला उडवले जाऊ शकते. काही लोक फोनवरती बोलत असतात आणि त्यावेळी मात्र नजर चुकीने जर ते वाहन त्या ग्राहकाच्या अंगावर गेल्यानंतर मात्र अपघात होऊ शकतो, याची शक्यता नाकारता येत नाही. मांडवगण फराटा येथील हा प्रकार आहे. आठवडे बाजारच्या दिवशी हे नवीन नवीन लोक परप्रांतीय येत असतात. व्यवसायाला आमचा कोणत्याही प्रकारचा विरोध नाही, परंतु यांना रस्त्यावरच व्यवसाय हवा असतो. हे पहा, हा डांबरीवर आहे, आपल्या सिमेंटीकरण रस्त्यावर अगदी कॉर्नरला यांनी रस्त्यावरच लावलेलं आता हे करतोय, तरीही आपल्या भागातील लोकांचा अपघात होणार आहे. या लोकांना फक्त पैसा महत्त्वाचा आहे.